मुळा नदी पात्रात प्रचंड भराव टाकून नदीपात्र बुजवल्या जात आहे, तर आतापर्यंत शेकडो झाडांची कत्तल केल्या गेल्याचा आरोप पर्यावरणप्रेमी करतायत. कुणीही मागणी केली नसताना देखील प्रशासन हा प्रकल्प लादत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी अनेक नागरिक पर्यावरणप्रेमी जीव धोक्यात घालून अशा पद्धतीने नदीपात्रात उतरून आंदोलन करताना बघायला मिळाले. हा प्रकल्प उभारला गेला तर पुराचे पाणी थैमान घालेल आणि मोठी जीवितहानी होईल अशी भीती देखील नागरिकांना वाटते. दुसरीकडे प्रशासन मात्र या सगळ्या बाबींकडे दुर्लक्ष करत प्रकल्प राबविण्यावर ठाम दिसत असल्याने नागरिकांचा संताप वाढत असल्याचे चित्र आहे.
अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, राज्य सरकार आणि केंद्राची मदत घेऊन इंद्रायणी, पवना आणि मुळा नदीच्या नदी सुधार प्रकल्पाच्या नावावरती या ठिकाणी जवळपास अ, साडेचार हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची कामं नदी सुधारच्या नावाखाली या ठिकाणी काढण्यात आलेली आहेत. या संदर्भात पर्यावरणवादी मागच्या अनेक महिन्यापासून आंदोलन करतायत, टाहो फोडतायत. मात्र इथले राज्यकर्ते, प्रशासनकर्ते मुके, बहिरे आणि आंधळे बनून त्याकडे दुर्लक्ष करतायत आणि अशा प्रकारे प्रकल्प पुढे रेटण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर नदीच्या सुधाराच्या संदर्भात पर्यावरणवाद्यांनी सूचना केलेल्या आहेत की हे जे काय नाल्याच्या द्वारे प्रदूषित पाणी येतंय, केमिकलयुक्त पाणी येतंय, मैला पाणी येते, त्याच्या संदर्भात एस टी पी कराव्यात, ते स्वच्छ पाणी करावं आणि नदीत सोडावं. मात्र हे उलटा धंदा करतायत. ज्या नदीपात्रात जे जैवविविध आहे किंवा हजारो लाखो वृक्ष त्याची कत्लेआम यांनीच सुरू केलेला आहे. नवे नवे या ठिकाणी भराव मारून त्या ठिकाणी झाडं तोडतात आणि ती पुरले जात आहेत. या ठिकाणी जलचर प्राणी असतील, पशुपक्षी असतील, यांची हत्या करतायत. अशा प्रकारचं महापाप या ठिकाणी सुरू आहे. आणि या संदर्भात या विभागाचे खासदार, या विभागाचे आमदार, या विभागाचे पदाधिकारी मुके, बहिरे आणि आंधळ्याप्रमाणे त्यावरती ब्र काढायला तयार नाहीत. ते नदी सुधारच्या बाजूने आहेत का त्याच्या विरोधात आहेत? ह्या नद्या वाचल्या पाहिजेत का या नद्यांच्या हत्या झाल्या पाहिजेत? या संदर्भात इथल्या खासदारांनी, इथल्या आमदारांनी, इथल्या पदाधिकाऱ्यांनी ठोस भूमिका घेतली पाहिजे. या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहरातल्या पर्यावरणवादी सामाजिक संस्था, संघटना आम्ही सगळे एकत्रित येऊन मागच्या अनेक महिन्यापासून टाहो फोडतोय की हे थांबवा, या संदर्भात अशा प्रकारची कृती करू नका. मात्र ते ऐकत नाही. पुढच्या काळात हे आंदोलन अधिक तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा महाराष्ट्र शासनाला, पिंपरी महापालिकेला आणि पुणे महापालिकेला आमचा आहे.
हे बघा, जे कन्सल्टंट एच सी पी कन्सल्टंटनी हे डी पी आर तयार केलेला आहे, डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केलेला आहे. त्या सुरुवातीला ते म्हणतात की ठिकठिकाणी या नदीची रुंदी ऐंशी ते दोनशे पन्नास मीटर आहे आणि मग दुसऱ्या ठिकाणी ते म्हणतायत की आम्ही हे एम्बँकमेंट, हे भिंती बांधल्यानंतर त्याची रुंदी साठ ते ऐंशी मीटर होणार आहे. म्हणून हे काय कॅनाल करणार आहे का नदीच्या? जर दोन्ही बाजूंना भिंत असलेल्या ज्यामध्ये पाणी वाहतो ती अजिबात नदी त्याला बोलता येत नाही, त्याला फक्त आणि फक्त कॅनालाच असा म्हणायला हवाय. तर मला असं सांगायचं आहे की जर ही नदीला ते कॅनाल करत असताल तर नदीची हत्या होत आहे, हा एक मुख्य प्रश्न. आणि हे एच सी पी कन्सल्टंट जे त्यांचे कन्सल्टंट आहेत त्या माग तर त्याच्या पुढं असं म्हणतायत की हा पूर नियंत्रण प्रोजेक्ट नाही आहे, यामुळे पूर्ण पूर थांबणार नाही आहे, पुराची तीव्रता थांबणार नाही आहे. तर हा एक पहिला प्रश्न. दुसरा, ते म्हणतायत की आम्हाला वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंटनी आम्हाला याची परवानगी दिली आहे. वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंट असं म्हणतात की दोन हजार, हे सगळं लेखी आहे बरं का, त्यांचे पत्र आहेत. ते वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंट असं म्हणतात की हे बघा, दोन हजार दहा अकरा मध्ये आम्ही इथं ब्लू लाईन आणि रेड लाईनची मार्किंग करून आणि तुम्हाला पिंपरी चिंचवड म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन यांना दिलेली आहे आणि याची काटकोर यांनी काटकोर प्रमाणे तुम्ही याची अंमलबजावणी तुमच्या स्तरावर करायची आहे. तर आमची तुम्हाला याबद्दल कोणतेही ना हरकत घेण्याची आवश्यकता नाही आहे. यामध्ये तुम्हाला एकच खात्री करायची आहे की आम्ही नदीची काटछेद ते कमी होणार नाही, त्याची वाहन क्षमता कमी होणार नाही, एवढी ताकीद देऊन आणि वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंटनी त्यांना सांगितलेलं आहे. आणि ते म्हणतात की या लेटरमुळे आम्हाला त्यांची परवानगी मिळालेली आहे. जे जबाबदारी त्यांनी हा हे दिशाभूल करतायत.
दिशाभूल करतायत.